आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजपला मोठा धक्का, शरद पवार गटात इन्कमिंग सुरू. दरम्यान ईडीचा धाक, जप्तीची कारवाई दाखवून शरद पवार, उद्धव ठाकरेंना परेशान करणारी भाजप मात्र आता स्वतःच हतबल झाली. लोकसभेचा निकाल लागल्यानंतरच या दोन नेत्यांविषयी राज्यात सहानुभूती बघायला मिळाली. तसेच काही पाहायला मिळाले. अभिजीत पाटील हे शरद पवारांना सोडून गेले, पण सध्याचे राजकीय वातावरण बघता विधानसभा निवडणुकीचा कल राज्यात कुणाच्या बाजूने झळकतोय हे बघूनच अजित पवार गटातले मोठे नेते तसेच भाजपचे देखील काही नेते पक्षाला सोडचिठ्ठी देऊन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षात प्रवेश करणार असल्याची जाहीर विधाने त्यांनी गेल्या काही दिवसातच केली. एकंदरीतच एका पाठीमागे एक आपले सवंगडी यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी सत्ताधारी महायुतीकडून गेल्या काही दिवसापासून जोरदार प्रयत्न सुरू होते. पण जसे निकाल लागले आणि काही मातब्बर नेत्यांचा पराभव झाला तसे काही पदाधिकारी, आमदार, खासदार यांनी मात्र परतीचा मार्ग निवडला हे बाकी चित्र स्पष्ट झाले. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात कोणत्या दोन पक्षांना सर्वाधिक मतदान होणार आणि कोणत्या पक्षांचा दारुण पराभव होणार, कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.